टूप पण फुटली या. जायचं कसं लय अवघड झालंय आता. काय म्हणते ती नाही तसं माणसानं साथ सोडली ती सोडली, आता गाडी पण साथ सोडायला लागली या. पण कसं का होईना आलो इथं, बघूया इथं एखादा सेकंड म्हणजे टायर आणि टूप नवी टाकायची जास्त, कारण की गाव पुढं राहतंय जरा अंतरावर पुढं पुढं. तिथं जाऊन शिना मग पप्पा म्हणते टायर टाकूया, पण तिथपर्यंत जास्तोवर तिथलं सेकंडच टाकूया म्हणते. बघा की किती महाग आटतं या, कसं नाही कसं आलो.
लय आटतंय.
पण ही काय म्हणते ते नाही तसं ह्यांच्याकडे काय नाही हो, ही माझंच आटतं ह्यांच्या माग म्हणावं लागल.
लय आटतंय
ही भांडणं ही काय तणणं काय ना काय सारखं रोज.
लय चांगली.
अक्षरशः हायवेला उभारलोय, खोटं वाटेल तुम्हाला. बघा इकडं घोटाळा असा झाला की झाली गाडी पंक्चर आणि वाजले ते आता 12, अक्षदा आहे 12:30चा, गावतंय का नाही काय कळ नाही. बाबा गेलं ते पंक्चर काढाय, बरं की तिथनं एक थोडं पुढे गेलं की ते पंक्चर काढायचं दुकान आहे, नाहीतर आधी मध्ये जर कुठं झाली असती तर मग काय खरं नव्हतं. मित्रांनो आलोय बरं का, कसं आली कसं नाही मी सांगेन परत तुम्हाला, पण आता सध्या तर लय अडचणीत आहे.
असू दे अडचण म्हणाय ना बा, सगळं चांगलंच म्हणायचं.
सगळं चांगलंच म्हणायचं म्हणते या.
काय तर सगळं चांगलं म्हणायचं.
कधी सकाळपासून वाट चालते का नाही?
सकाळपासून चालते.
करमाळा इथनं किती एक 7-8 किलोमीटर राहिला असेल बघा. सकाळ धरणं चालूच आहे आणि या गाडीनं मधीच टोंगाळा केला या. तिला तर काय म्हणायचं, तिघ जण गाडीवर आहे, ती साहेब आले तर पण एकटं त्यांची ती आपल्याला ती नेत नाही ती काय नाही ती. त्यामुळं आता चालूला तर तुम्हाला पहिल्यांदाच म्हणलंय काय बोलून चालत नाही, सगळं अवघड झालंय आणि सगळं चुकीचं झालंय. उद्या काय असेल ती मेन अक्षदा आहे, अक्षदा गाठायचा आहे आपल्याला.
बर चल बाया, माझ्या नातीचं लगीन आहे.
आ ही म्हणते चल बाया माझ्या नातीचं लगीन आहे.
मग काय तर अक्षदा गाव आहे पाहिजे, हळूहळू तिकडं पंक्चर काढत्याला तर येऊ जाऊ आपण हळूहळू तिथवर.
आ बर बर
माझ्या नातीचा अक्षदा गावायचा नाही का बाया, चल लवकर.
बर चला चला.
मग काय तर नातीचा अक्षदा मोक्याचा आहे.
मोक्याचं आहे ना.
हा अक्षदा गावलं की लगीन झालं, पण आज माझ्या नातीचं लगीन आहे.
हा. अग तुझ्या नातीचं असलं तर माझी पण कोण तर आहे की का तुझी एकटीच?
हाय की तुझी बहीण आहे की, मी कुठं काय म्हणते.
माझी बहिणीच्या पुरीची लग्न आहे ती.
हा वर माय तुझी चालली माझ्या संग.
मी आवडलंय म्हणजे माहिती नाही, त्यामुळे तर लय आमची फजिता झाली या. ज्यांना त्यांना तिसरीकडेच गेलो, रेल्वे रेल्वे स्टेशनलाच गेलो.
चुकलो तो आम्ही तिसरीकडे गेलो पुन्हा.
काय सांगून उपयोग आहे आज मग लय म्हणजे लय फजिता झाली या मित्रांनो, सांगून उपयोग नाही. असू द्या कसं असेल तसं असेल, उशिरा का होईना पण अक्षदाच्या अगोदर जायचं आहे का नाही ग?
झालं. हा अक्षदाच्या हात एक लाख सीधा आहे.
हायवेला आहे तिकडे पलीकडे सर जरा मागणं आपलं काम होईल.
हं. करता करविता भगवंता आपल्या पैसे का आहे तवा.
गेलो असतो कसलं गाडीच पंक्चर झाली काय गाडीनं पण मजा लावली या. आ
झाली की आता काढता की पंक्चर काय आहे तवा.
कवा काढायचं आणि कवा काय करायचं.
झालं की आता 10-5 मिनिटं लागल पंक्चर काढायला, असा काय वेळ लागतोय? आज नाही 1 लाख सीधा आहे.
एकलाय का?
हा.
बापरे मी म्हणते 12:30लाच आहे, एकलाय म्हणते आहे.
एक लाख बरोबर अक्षिदाला जातोय की.
मग काय नाही अक्षदा गावतोय आपल्याला मित्रांनो.
मग
कशी थटली बघितलं का?
अगं तुझी बाई तर लय वाट बघत.
आता बघ ती वाट म्हणावं बघावं लागतंय वेगळं, सगळी वाट बघणारच आहे ती आता, आहे का ना?
हा वर माय माग आणि नवरी पुढं ही खऱ्याला लागतं का?
मग आता तसंच असतं या.
हा काय अगं वरमाय, चला
लय अवघड झालंय सगळी बघ बापा आहे ते तिकडं पंक्चर काढतात, तुम्हाला खोटं वाटेल.
चला चला.
हो का आलोच चालत आम्ही पण कुठपर्यंत म्हणलं तिथं बसायचं. चालू आहे बघा गाडीनं लय मोठा घोटाळा केला या, काय सांगून उपयोग नाही. आय पप्पा इकडे या. आलं बघा पप्पा पण आलं, दिसलं? कोण आहे म्हणते ते पप्पा, कोण आहे? गाडी पंक्चर झाली म्हणून सांगते माझ्या बहिणीसनी भावासनी.
अशी भानगड आहे.
हा अशी भानगड आहे. तर खरं सांगा मित्रांनो, आज माझी ही जोड कशी दिसती कशी नाही, खरं सांगा बरं कमेंटमध्ये.
<laughs>
आ कशी दिसती जोड आज? खतरनाक दिसती जोड आज.
मग घरात काय काम आता? आता कुठं चालल्यावर बी नीट नीटकं न ग हा
कुठं चालल्यावर तर नीटनीटकं नका का म्हणते, तिचं पण बरोबर आहे.
घरात त्याला काय होतंय का?
आहे का नाही? गोड दिसते का नाही माझी आज? आज खरंच लय आई गोड दिसायला लागली. हा
काय मास्टर ते का काय बोलू बाया, बोलून बोलून झालं.
काय बोलू नाही ते घ्यावी, गुप गुपच आहे ती. आणि मेन म्हणजे आज ह्यांची हाय आणि वर्षी म्हणजे ह्यांच्या लग्नाचा वाढदिवस आजच आहे. ती करूया सेलिब्रेट घरी गेल्यावर केक फिक आणूया.
हा, करू करू.
करू करू म्हणते, कुठलं करायला होऊन काय करायला. आम्ही सांगावं तवा ह्यांना ध्यानात येतं ती पण आईच्या भांडणवरनी नाव आहे ती म्हणून शिना, नाही तर काय ते कळायचं आहे कधी आहे कवा नाही. तर दोस्तावा जायला अजून आपल्याला बघा एक अर्धा तास लागल तिथनं. हाय म्हणते ती जवळ आलंय म्हणते तर पप्पा, पण आता पंक्चर काढूस तर करूस तर 20 मिनिटं जाते ती. काय करायचं?
हा 20 मिनिटं कसं आहे का अर्धा तास जातोय.
सगळी पाहुणी चालली ती हात करते ती गाडीवरनं, जी ती गाडीवरनी आहे ती सगळी हात करते ती. हे आमच्याच गाडीनं केला घोटाळा, काय करायचं?
काय करा ते काय लागले ते आता पंक्चर काढायला
पंक्चर काढली की जायचं. तुम्हाला खोटं वाटलं अक्षरशः योगा इथं बरं झालं इथं आसपास जरा जवळ अंतरावर पंक्चर झाली म्हणून, नाही तर मग लांब जाऊन जर झाली असती आड म्हणजे आड मार्गावर ही कुठं तर लय लय म्हणजे लय अवघड झालं असतं.
लागला. लय अवघड झालं असतं. परमेश्वर पाठीशी म्हणावं लागल.
मग काय तर
देव पाठीशी आपल्या आडमुडी झाल्यास तर काय करायचं बाय? आता तबादातलं लग्न बी गावले नसते, काय नसते माझी.
कुठलंच काय कळलं नसतं.
काय नवा आल्या अवघड झालं असतं.
हे आपलं जवळ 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 येऊन झालं म्हणून
जवळ झालं म्हणून काय वाटत नाही, माझा जीव गार पडलाय.
मग काय तर लांब असतं म्हणजे लय अवघड झालं असतं.
लय गार पडलाय. आली आता हातगुंड्यावर राहिले लग्न, काय लांब एक लाख आहे.
नाही ती लय लांब आले ते. हिचं इथेंदा एकला एकला पण आधी गेल्यानंतर ना बसतो बोलतो पै पाहुणे लांबचे येते ते.
अगं पण पाहुणं व्हाय मस्त लवकर निघाली, पण आता इथं गाडीचा घोटाळा झाला, त्याला काय करायचं?
9 वाजता निघालोय.
हा? 9ला घर सोडलंय.
नऊच्या आधी, 9च्या अगोदर 8:30 वाजलीच असतील हा. पण 9 म्हणते मी, 9च्या अगोदरच घर सोडलंय.
आणि रस्ता रस्त्यावर घरात बाहेर 9 वाजले.
आणि त्यात इकडल्या भागाला कधी आम्ही नसतोय, हाय का नाही?
नाही, कवाच नाही.
कोण नाही इकडल्या भागाला. आता इकडल्या भागाला म्हणलं तर बघा दोन पुरी तेवढे आपले आहेत, नाही तर कोण असं नसतंयच इकडं.
नाही तिकडं कोण ग.
हा, पण जीवर मधनं पण पुढं आलोय.
त्यामुळे आता
आता पुढचं कुणचं गाव आहे कुणास ठाऊक. इथनं करमाळा जवळच राहतंय म्हणते ती या.
करमाळा जवळच आहे.
हा, इथनं करमाळा जवळ राहतंय.
चालेल, आली आता लग्न बी जवळ राहिले.
तर बघा की लग्न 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 लग्नाला आली कसं तर आल्याच अपघात, तर ही असं पुढं वाढून बसतंय काय तर. असं द्या, किती वाढायचं तेवढं वाढू द्या. कसं का होईना अक्षताच्या टायमिंग पर्यंत पोचतो या. लेकरावर अक्षता टाकणे आणि निवांत आपल्या आपल्या घरी जाणे, एवढंच आहे व.
हा, तेवढंच आहे, बाकी काय.
झाला अक्षता पडलं की धर्माची होती लेख बघा.
आता येऊन मेवण्यानं चिठ्ठी दिली की तुला घरी येऊन शिरा.
तिथं येऊन दिली की.
प्रत्येक लग्नाला मोबाईलवर तर सांगत्यात, पण ह्या बारीनं घरी येऊन मेवण्यानं चिठ्ठी दिली की तुला.
होय, या बारीच्या ना दाजीनं घरी येऊन शिना चिठ्ठी दिली या.
वर माई मग
नाही म्हणत नाही मी, पण म्हणते की दाजीनं दिली या. बारकी मेहुणी आहे म्हणल्यानंतर ना येऊ दे, का होत या.
फोन केलता का परत?
होय, केलताय पण.
केलता.
होय, पण टायर पण फुटला आणि टूप पण फुटली या. जायचं कसं लय अवघड झालंय आता. काय म्हणते ती नाही तसं माणसानं साथ सोडली ती सोडली, आता गाडी पण साथ सोडायला लागली या. पण कसं का होईना आलो इथं, बघूया इथं एखादा सेकंड म्हणजे टायर आणि टूप नवी टाकायची जास्त, कारण की गाव पुढं राहतंय जरा अंतरावर पुढं. तिथं जाऊन शिना मग पप्पा म्हणते टायर टाकूया, पण तिथपर्यंत जास्तोवर तिथलं सेकंडच टाकूया म्हणतात. बघा की किती महाग आटतं या. कसं नाही कसं आलो, पण हे काय म्हणते ते नाही तसं ह्यांच्याकडे काय नाही हो, माझंच आटतं ह्यांच्या माग म्हणावं लागल.
लय आटते या, लय आटते
की भांडणं ही काय तणणं काय ना काय सारखं रोज ही सारखं काय ना काय आहेत चालू.
लय चांगली असते ती काय भांड
एकटा आल्या तया पण आणलं नाही किंवा मला काय सुद्धा नाही.
भांडण.
मी कशी आली कशी नाही मी सगळं तुम्हाला सांगणार आहे, पण ती आता बोलायची वेळ नाही. ज्यावेळेस ती वेळ येईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेन.